Prabhat Parv न्यूजच्या माध्यमातून आपण एक नवीन उपक्रम सुरू करत आहोत आणि त्याद्वारे पनवेल महानगरपालिकेत समाविष्ट झालेली विविध गावं आहेत त्यांना कुठल्या समस्या भेडसावत आहेत आणि त्या सोडवण्यासाठी कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजेत या संदर्भात आपण त्या त्या गावातील ग्रामस्थांशी थेट संवाद साधणार आहोत. या उपक्रमामध्ये आपण देखील सहभागी होऊ शकता. त्यासाठी आपण आमचं Prabhat Parv News हे फेसबुक पेज लाईक करा आणि त्याच्यामध्ये आपली मते नोंदवा. शिवाय तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्यामध्ये देखील मते नोंदवू शकता. आपण आज आहोत करवले या गावामध्ये. या करवले गावच्या ग्रामस्थांना कुठल्या समस्या भेडसावत आहेत ते आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. या करवले गावाला कुठल्या समस्या भेडसावत आहेत आणि त्या लवकरात लवकर सुटल्या पाहिजेत आपली अशी आपली अपेक्षा आहे. काय सांगाल?
करवले गावामध्ये प्रथम ज्या आवश्यक आहेत अशा गरजा म्हणजे पहिला म्हणजे रस्ते. रस्ते गावाच्या तिन्ही बाजूने आहेत. करवला गाव हा करवला जंक्शन मानला जातो, कारण रोहिंजन ते करवला रो रस्ता आहे, तलोजा ते करवला आहे, एम I D C ते करवला, पण रस्त्यांची दुरावस्था अशी झाली का त्याच्यात गाडी चालू शकत नाही. दुसरी समस्या महत्त्वाची म्हणजे आरोग्याची सेवा, कारण आरोग्याचा कुठलाही इथं साधन नाही. पूर्वी पंचायत समितीमार्फत आरोग्य खात्याचे डॉक्टर्स यायचे, पण काय हप्त्यातून एक वेळ येणार, तात्पुरता काय तर तसं काही होत नाही. तिसरा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा एकदम गंभीर प्रश्न आहे, कारण हा पाणी पाणी बोरवेलचा वापरतात आमच्या गावामध्ये. बोरवेलच्या पाण्यापासून बरेच लोकांना आजाराला सामोरे जावं लागतो. आता तुम्ही जर बघितलं तर आमच्या गावामध्ये रोजचे आठ दहा पेशंट the दवाखान्यामध्ये येतातच. मूल कारण म्हणजे पाणी. तर आम्हाला पहिला प्रथम पाणी, आणि तेच पाणी जर नळाची व्यवस्था, नळाचं पाणी पाहिजे आणि पाणी पुन्हा वाहून नेण्यासाठी ड्रेनेजची व्यवस्था झाली पाहिजे.
इथे जे तरुण वर्ग आहे त्यांना विचारायचं आहे, ते तरुणांसाठी इथे काय व्यायामशाळा आहेत का किंवा क्रीडांगण आहेत का, अशी कुठली व्यवस्था आहे का आपल्यासाठी?
करवले गावामध्ये क्रीडांगण पण नाही आणि व्यायामशाळा पण नाही, पण याच्या व्यतिरिक्त बेसिक सुविधा करवले गावाला पाहिजे, म्हणजे जास्त करून पाण्याची सुविधा. पाणी हा एकदम बोरवेलचाच वापरला जातो करवले गावामध्ये, जेणेकरून आम्हाला एम I D C मार्फत किंवा सिडको मार्फत जर पाणी जर आला तर चांगली गोष्ट होईल. आणि आम्ही जर पाणी चेकिंगला दिलं तर एकदम हा पाणी पिण्यायोग्य नाही, जड पाणी आहे, त्यामुळे या लोकांना आजार होतात. शिवाय हागणदारी मुक्त होण्यासाठी पहिले पाण्याची गरज आहे. जर गावाला पाणीच नसेल तर हागणदारी मुक्त होणार कसा? एखाद्या महिला, एक महिला एका घरामध्ये चार पुरुष, चार पाच पुरुष असेल तर पाणी घेऊन येतं, तर त्या शौचालयामध्ये पाणी कुठून टाकणार? जर गावाला पाणीच जर नसेल तर शौचालयामध्ये पाणी काय टाकणार? त्यामुळे हागणदारी मुक्त होण्यासाठी पहिले पाण्याची गरज आहे. त्यामुळे एम I D C मार्फत महानगरपालिका पाण्याची सोय करण्यात यावी. तसा गावाचा एक सिटी सर्वे करण्यात यावा, जेणेकरून ज्या गावामध्ये ज्या जागा आहेत त्या ग्रामपंचायत हद्दीतील लोकांना देण्यात यावा किंवा त्याचा गावाला फायदा होईल अशा क्रीडांगण बनवण्यात यावा किंवा व्यायामशाळा या गोष्टी झाल्या पाहिजेत.
गावचे जे तरुण जे मुलं आहेत त्यांच्यासाठी खेळण्यासाठी सुविधा पाहिजे, क्रीडांगण पाहिजे अशी आपली मागणी आहे. तर गावात तशा प्रकारची जागा उपलब्ध आहे का? म्हणजे
गावामध्ये तर आता आमची पोरं जर शेतामध्येच खेळतात आणि गावाची जागा पण भरपूर आहे, परंतु आमची परिस्थिती तशी नाही की ते मैदान वगैरे बनव बनवण्याची आमची परिस्थिती नाही आहे आणि ती क्रीडांगण आमच्या या महानगरपालिकेतून आम्हाला मिळावी अशी आमची एक मागणी आहे.
गावची लाईट नेहमीच डीम असते अशी लोक सांगत असतात, काय सांगाल, कधीपासून गावाच्या काय समस्या आहेत त्या नेमक्या लाईटविषयी?
मी जेव्हापासून समजता झालेलो आहे तेव्हापासून कधीच गावाचं जुन्या तारांचं किंवा खांब्यांचं काम झालेलं नाही आहे. आतापर्यंत किती वेळा मध्यरात्री किंवा कुठलेही पहाटे तारा तुटतात. मेन जुन्या तारा झालेल्या त्या बदलण्यात यावा. गेल्या वर्षाची वार्ता आहे, मला वाटतं मेमध्ये. तर मेमध्ये आता जगन्नाथ मडवी आहेत ना, त्यांच्या मुलीच्या अंगावर इथे तार पडलेली होती. त्या अगोदर पण इथे आमच्या तिथे बैलांच्या अंगावर पडलेली होती तार.
आणि एक म्हैस मेले ना मागच्या वर्षी.
हां, आणि आता नवीन ट्रान्सफर बसलेला आहे गेल्या वर्षी, तिथे पावसाळी एक म्हैसची डेट झाली.
गावात अनेक तरुण आहेत, त्या रोजगारासाठी आपलं काय म्हणणं आहे? जर समजा महानगरपालिकेमध्ये भरती असली तर काय झालं पाहिजे, काय सांगाल?
रोजगारासाठी बोलायचं तर आता आपल्या गावामध्ये नवीन पिढी खूपच आता सुशिक्षित आहे, तर त्यांना महानगरपालिकेतर्फे जो पण काही नवीन संधी येईल त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्यांना ग्रामस्थांना म्हणजे आपल्या गावातली जी सुशिक्षित वर्ग आहे त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे, इतरांना नंतर प्राधान्य, पहिलं प्राधान्य आपला ग्रामस्थांना भेटला पाहिजे, भूमिपुत्रांना भेटला पाहिजे.
तर गावात स्वच्छतेच्या विषयी तुमचं काय म्हणणं आहे?
आता सध्या जर गावात स्वच्छतेसाठी ग्रामपंचायतनी कुठले असे मुले ठेवलेले नाहीत, त्यामुळे आता महानगरपालिकेने एक स्वच्छतेसाठी हे स्थानिक लोकांना आणि गावातल्या लोकांना भरती केली पाहिजे.
सर्व लोकांना म्हणजे काम भेटले पाहिजे चांगले आणि गावात सुशिक्षित वाढले पाहिजे, गावात रोजगार वाढले पाहिजेत, सुशिक्षित साफसफाई लोकं ठेवली पाहिजेत.
करवले गावामध्ये पाण्याची काय व्यवस्था आहे, काय सांगाल?
पाणी डोक्यावर आणायचं लागते, त्या मुला कमरेचं काटा दुखते, मणक्याचं काटा दुखते, हातपाय उकालतात, लय त्रास होते आम्हाला.
दोन दिवस लाईट गेली ना तर आम्हाला पियाला पाणी नाही भेटत इथंशा, न तो पण बोरचा पाणी. दोन महिने लास्ट शेवटचं ओलंशी पाणी आणायला लागतं आम्हाला डोक्यावर. तीन तीन अंडे तीन तीन अंडे हातात कलशी एक एक.
सरकारचे असं म्हणणं आहे की प्रत्येक घरात शौचालय असलं पाहिजे, हागणदारी मुक्त गाव झालं पाहिजे, मग आपण डोक्यावर पाणी आणतो, आपल्याला काय वाटतं?
तो संडास मध्येच पाणी तीन तीन दुरी आणलेलं संडास मध्येच जातं, गरम पियाला पाणी कुठं राहतं? संडास बांधून करायचं काय त्याला?
अंगणवाडी गावात कशी आहे?
एकदम थरखलास भंगार झालेली. अशी मुलं कशी बसणार? जनावर येतात ना, फॅन ना लाईट ना काय, पाणी नाही नीट मुलांना. काय करायचं आम्ही? सांगतात बाया अशा बाया काय करणार आहेत?
विद्यार्थ्यांना काय त्रास होतो?
कॉलेजसाठी चालत जावं लागतं, सहा किलोमीटर जावं लागतं.
आता सध्या गावात कुठली सेवा आहे, बस किंवा रिक्षा अशी कुठली आहे का?
काहीच नाही. त्यासाठी बस रिक्षाची सेवा व्हावी.
तुम्ही कुठल्या गावच्या आहात?
करोलच्या.
मग किती मुली आहात तुम्ही जवळजवळ?
दीडशे दोनशे.
आणि कुठे शाळेत जाता तुम्ही?
तलोजी स्कूल.
मग दररोज पायी जायला लागतं का कुठली व्यवस्था आहे तुम्हाला?
नाही व्यवस्था.
भीती नाही वाटत मग चालत जाताना?
वाटतं. शिकायचं आहे मग.
शिकायचंय म्हणून आम्ही चालत जातो.